कुंडल येथे दत्त मंदिरात चोरीचा प्रयत्न, चोर सीसीटीव्हीमध्ये कैद. कुंडल तालुका पलूस येथील रिंग रोड लगत असणाऱ्या दत्त मंदिरात भर दुपारी मंदिरातील दानपेटी फोडून चोरी करण्याचा प्रयत्न अयशस्वी झाला. दुपारी तीनच्या सुमारास दत्त मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या आतमध्ये तारेने बांधलेली दानपेटी फोडून त्यातील रक्कम चोरण्याचा प्रयत्न एका चोरट्याने केला. सुमारे वीस ते पंचवीस मिनिटे चोरट्याने ही पेटी फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी झाला. सुदैवाने दाराच्या आत पेटी असल्याने त्याला दानपेटी फोडता आली नाही, त्यामुळे चोरीचा अयशस्वी प्रयत्न झाला. त्यानंतर चोरटा पसार झाला. चोरी करताना चोरटा मात्र सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय, परंतु भर दुपारी चोरीचा प्रयत्न झाल्याने कुंडलमध्ये एकच खळबळ उडाली. पोलिसांनी यावर लक्ष ठेवून सीसीटीव्हीचे फुटेज तपासून चोराचा शोध घ्यावा अशी मागणी नागरिकांकडून होतीये. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, कुंडल.